अं, दादा, नेमकं आज आरक्षण मिळालेलं आहे, सरकारने दिले, नेमका तिढा वाढलाय कसं?
नाही, आज सरकारने आरक्षण दिलं असं म्हणणं काही योग्य नाहीये, कारण मराठा समाजाला एक जून दोन हजार चारचा जो निर्णय आहे त्याच्यामध्ये त्र्याऐंशी जात कुणबीमध्ये दुरुस्ती सुचवली गेली, पोट जात म्हणून मराठा कुणबी, कुणबी मराठा. त्याचा निर्णय असा होता की एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे कुणीही व्यक्ती मराठा समाजाची जर हे पुरावे सिद्ध करू शकली की त्यांची वंशावळ पूर्वीचे पंजोबा, खापर पंजोबा यांच्याशी त्यांचं नातेसंबंध, आणि दुसरं की चार नातेवाईक हे कुणबी जातीशी त्यांचे असतील तर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळतं. तर आज जे आंदोलन होतं ते सरसकट मराठा कुणबी समाजाला कुणबी म्हणून आरक्षणाचा ओबीसीतला लाभ मिळावा आणि चोपन्नच लाख कुणबी सर्टिफिकेट सापडले, तीन कोटी मराठा मानण्यात येतात, म्हणजे जवळपास तीस बत्तीस टक्के. त्याच्यामुळं मराठा समाजातला एक मोठा वर्ग याला आरक्षण मिळणार नाही असं ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस सरसकट आणि सोयरे धायरे हे शब्द आले. तो सोयरे धायरे म्हणजे काय, वडिलाकडचे नातेवाईक आणि आईकडचे नातेवाईक, पुरुषाकडचे आणि स्त्रीकडचे नातेवाईक, असे सरसकट सगळ्यांना मिळावं. सरकारने आज जो अध्यादेश काढलाय त्याचा परिणाम खऱ्या अर्थाने कधी दिसल, तर अध्यादेश लागू झाल्यानंतर त्याला कायद्यात रूपांतरित करण्यासाठी सोळा फेब्रुवारीला राज्याने एक अधिवेशन बोलवलेलं आहे. तर खालचं सभागृह विधान परिषदचं, विधानसभेचं आणि विधान परिषदचं वरिष्ठ सभागृह याच्यामध्ये दोन तृतीयांश बहुमताने हा कायदा पारित झाला पाहिजे, कायदा झाला पाहिजे. परंतु विविध पक्ष संघटना, विविध जाती समूह आणि वर्गाचे प्रतिनिधी तिथं असणार, त्यावेळी ते पहिल्यांदा भूमिका मांडतील, मांडल्यानंतर कायद्यात रूपांतरित होईल आणि कायद्यात रूपांतरित झाल्यानंतर पूर्वीचे हायकोर्ट, सुप्रीम कोर्टाचे निर्णय लक्षात घेता अनेक लोक कोर्टात जातील, ओबीसी वर्गातले असतील किंवा अन्य खुल्या वर्गातले लोक असतील, ते कोर्टात जातील आणि ते कोर्टात तपासल्यानंतर सुप्रीम कोर्टाचा जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत सरसकट किंवा सोयरे दायऱ्याचं आरक्षण लागू होण्यास मला सध्या तरी कायद्याच्या अडचणी दिसतात.